फायनली फायनली आमची बॅग पॅक करून वरती कॅरियरवरती बांधून झालेले आहेत. आम्ही स्पेशली दादाला बॅग बांध रस्सी बांधायला बोलवलं होतं.
काय माझा पाय ठेवले नाहीत मी.
सो आता निघालो. आता झालं, दोघ्या बहिणींचे भांडणं चालू.
ढकल ना मग पुढे तरी. बस घे मग मांडी घाल.
ए भाई रोक. सो आता आम्ही इथे खालापूर टोलला आलो आहोत. खालापूर टोलला ते दरवाजा नीट नाही बंद केला.
आता मला दाखव नको घालताना.
इथे श्रेष्ठाची मस्ती बघा कशी चालू आहे. हाय हाय कर हाय. श्रेष्ठा चालली गोव्याला एकटीच, आम्हाला सगळ्यांना बाय बाय करत. सो इथे नायट्रोजन भरण्यासाठी आम्ही थांबलो आहोत. गाडीमध्ये नायट्रोजन भरायचं आहे. इथून पुढे डायरेक्टली आम्ही आता खेड शिवापूरला सी एन जी भरायला थांबणार आहोत. सो गुड मॉर्निंग फ्रेंड, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे shreenath Vlog. सो आता आम्ही पोचलो आहोत, सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही आता पोचलो आहोत महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरचा जो टोल आहे तो टोल क्रॉस करून आम्ही आता इथे आलो आहोत कर्नाटकमध्ये. सो कर्नाटकचा व्ह्यू हा तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे. सकाळी सकाळी मस्त सूर्यदेवाचं पण दर्शन झालं आहे. सूर्यदेवाय नमः. मस्तपैकी हा सकाळचा व्ह्यू नजारा बघा. हा नॅशनल हायवे आहे. आणि आता कर्नाटकमध्ये श्रीराम म्हणून एक हॉटेल आहे, तिथे आम्ही आता नाश्ता करायला थांबलो आहोत. सो मुंबईपासून इथपर्यंत येताना आम्ही तीन ठिकाणी सी एन जी पंपवरती सी एन जी फिल केला. एक केला कळंबोलीला, दुसरा केला खालापूर सॉरी खेड शिवापूरला आणि तिसरा पाचवडच्या इकडे कुठेतरी एक तिसरा केला. सो नेक्स्ट आता अजून बघू पुढे कुठे, आता सध्या तरी आहे, आता नेक्स्ट पुढे कुठे भेटतोय बघूया. सध्या श्रीराममध्ये आम्ही नाश्ता करायला आलो होतो. चला नाश्ता करायला बघूया इकडे काय भेटतंय आपल्याला नाश्त्याला. मी आवडीचा नाश्ता भेटला पाहिजे मस्तपैकी. सो इकडे बसले ती लोक. ओ हो, इकडे आल्यानंतर माझा लुकच बदलून गेलेला आहे पूर्ण. सो इथे सगळेजण पारोशी ब्रश करून नाश्ता करायला आलेले आहेत. ते मस्तपैकी इडली सांबार कसं आहे राहुल टेस्टला आणि वडा. श्रेष्ठा गुड मॉर्निंग. नेटवर्क नसेल ताईला.
सो आता इथे सगळेजण नाश्ता करत आहेत.
सो कर्नाटकमध्ये आम्ही थांबे सो कर्नाटकमध्ये आम्ही नाश्ता करण्यासाठी हॉल्ट घेतलेला आहे. कर्नाटकमध्ये महाराष्ट्र बॉर्डर संपल्यानंतर जो फर्स्ट फर्स्टच आहे ना हा रेस्टॉरंट? नाही नाही मे बी हरिराम रेस्टॉरंटमध्ये मी नाश्ता करायला थांबलोय. नाश्त्यामध्ये बघा काय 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 घेतलंय बघा. पोहे, शिरा, इडली, वडा, उत्तप्पा, अजून काय बस. आणि टेस्ट एक नंबर आहे. वडा तर एक नंबर कुरकुरीत खुसखुशीत आहे, छान. सो या नाश्ता करायला.
झालं.
झालं. सो कोल्हापूरवरनं आतमधला हा गोव्याला जाणारा रोड आहे. गोव्याला जाताना आतमध्ये तुम्ही आल्यानंतर इथून एक दीडशे किलोमीटरच्या अंतरावरती goa आहे आणि इथेच लेफ्ट हँड साईडला एच पीचा पेट्रोल पंप आहे. इथे सी एन जी अवेलेबल आहे, तुम्ही भरू शकता सी एन जी. इथे सी एन जी भरला की डायरेक्ट थेट goa. So C N G भरून झालेला आहे. सो चला, सी एन जी भरून झाला आहे फायनल. इथून goa one fifty one kilometre आहे.
मग आता काय करायचं आपण?
सो आम्ही ह्या टँक फुल केलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही पोचून जाऊ गोव्याला.
इन्शाल्लाह.
हां, आणि इथे श्रेष्ठाची मस्ती चालू आहे.
Say hi to his vlog. Say hi.
हाय.
बोल लाईक करा, शेअर करा,
बोल लाईक शेअर.
व
सबस्क्राईब बोल.
आणि आता राहुलने घेतलेली आहे गाडी, बोलतो नॉनस्टॉप आता एका तासात goa टच.
नको नको, आंबोली शॉर्टकट आहे.
<laughs> बाय. आणि हे बघा आळशी, गाडीत बसल्यापासून नुसती झोपलेलीच आहे.
असं बोल ना, प्लीज लाईक शेअर.
गाडी बोलते की खूप जास्त हलते.
अरे रात्रीची जेव्हा सगळे झोपलेले, ड्रायव्हर पण.
<laughs> आता आम्ही पोचलो आहोत. कुठे आहोत रे? सिंधुदुर्ग जिल्हा ना, मालवणमध्ये आहोत. सो मालवणला इथे रस्त्यामध्ये आम्हाला एक सुंदर असा स्पॉट व्ह्यू दिसलाय. सो तुम्ही पण बघा तो व्ह्यू. खाली पूर्ण दरी आहे आणि हा असा रस्ता आहे. मे बी हा आंबे घाट आहे, आंबे घाट का आंबोली घाट आहे. सो लांब जर इकडून खाली जर कोणी गेलं तर मला वाटत नाही शोधून पण ते कोणी सापडेल, एवढं खाली दरी आहे. आणि ह्या समोर सगळी धुकं धुकं आहेत. आता साडे अकरा वाजता हा नजारा आहे. सो इमॅजिन करा की सकाळी अर्ली मॉर्निंगमध्ये काय व्ह्यू असेल इकडे, एकदम जबरी खतरनाक.
रोड आहे. सो ते बघा तिकडनं अशी झाडांमधनं असा रस्ता गेलेला आहे. बघा गाडी आली. सो तुम्ही इमॅजिन करा, हा रस्ता संपूर्ण असा फिरून फिरून डोंगरातनं हा घाट असा डोंगराच्या भोवतीने असा पूर्ण नागमोळी वळणं घेत. आता बघा ही गाडी जाईल. आता ही गाडी दिसते पुढे गेल्यावरती बघा ती ब्ल हे होऊन जाईल, गायब होऊन जाईल, कारण पूर्ण त्या डोंगरांच्या झाडांमधनं ती अशी फिरत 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 अशी जाणार. सो किती सुंदर असा निसर्ग आहे आणि निसर्गाचं हे आपल्याला दिलेले वरदान किती सुंदर आहे आणि हे आपल्याला जपायचं आहे. सो आपल्याने जेवढं होईल तेवढं आपण हे जपलं पाहिजे. आपण कुठेही ज्या ठिकाणी फिरायला या कुठेही जाऊ ना, तर त्या ठिकाणी हा असा प्लीज कुणी असा कचरा इथे तिथे असा टाकू नये. जो काय आपण खातो पितो आपणच खाल्लेला असतं ना, सो आपणच ते कॅरी करायचं, आपल्या बॅगेमध्ये ठेवायचं, नंतर डस्टबिन भेटल्यावरती त्या डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं. सुंदर अशा निसर्गाला आपण प्लास्टिक कचरा हे सगळं टाकून का खराब करायचं? जर देवाने आपल्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये इतकं सुंदर निसर्ग दिलेला आहे, सो आपण त्याची काळजी घेतली पाहिजे आणि जपलं पाहिजे. सो आपण मालवण पण फिरणार आहोत. सो सध्या जाताना आम्ही मालवणमधनं चाललो आहोत, सो म्हणून हा एक नजारा व्ह्यू आहे तो घेतलेला आहे. सो आता आपण जाणार आहोत गोव्याला. सो आता सगळ्यांचा फोटोशूट वगैरे चालू आहे. सो फोटोशूट वगैरे झाला की मग आम्ही गोव्याला जाणार आहोत. इथे आम्ही घेतलाय लिंबू पाणी ब्रेक. सो इथून एक किती किती मिनिटावर आहे
तेरा किलोमीटर व बॉर्डर आहे, goa बॉर्डर.
एक तास लागेल अजून.
अजून इथून एक तासाच्या अंतरावरती गोवाचा डिस्टन्स आहे. आणि इथे आम्ही आता गावाचं नाव काय, ग्रामपंचायत सरमळे.
ए म्याव बघ, मनी म्याव, मांजरीचं पिल्लू.
हम्म ही बघा आमची गाडी चेकिंग करते. गोव्याला आतमध्ये जायच्या आधी बोलते मी गाडी चेक करते तुमची, सगळं व्यवस्थित आहे की नाही. या टायमिंगला आम्हाला गोव्याला पोचायचं होतं आणि आम्ही अजून अर्ध्या रस्त्यातच आहोत. अर्ध्या रस्त्याने ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट कवर झालेला आहे, ओनली टेन पर्सेंट राहिलेला आहे. तो होऊन जाईल आता एका तासाभरामध्ये.
मोठा आहे ना.
कुठे दिसला आपल्याला? हायवेलाच दिसला समुद्र.
पण हा समुद्र नाही आहे.
अरे हा बॅक वॉटर आहे, खाडी आहे, खाडी इनडायरेक्ट.
अशी रॉंग इन्फॉर्मेशन देऊन काय वाटतं?
मजा.
अरे ही नदी आहे,
काही काहीतरी आहे ना.
काय रुची हाय कर.
चापोरा रिव्हर.
किती किलोमीटर राहिलं निलेश?
फक्त फक्त सोळा,
फक्त
फक्त सोळा असे. खूप वेळानंतर ताईला पिक करण्यासाठी भाऊजींचे एक्सप्रेशन बघा.
मिस केलं माझ्या शेतात.
फायनली आम्ही इथे पोचलो आहोत राज एक्झॉटिका पामला. आणि आता आमचं लगेज कुठली खेचू? हां, सो लगेज काढायचं काम चालू आहे. सो इकडे हे अशी रेसिडेन्शियल आहे, ह्याच्यामध्ये आमचे रूम्स आहेत. सो अजून ते मिळालेले नाहीत कारण ती चेक इन करायला ऐश्वर्या गेलेली आहे. आणि आता इथे फटाफट, काल रात्री किती मेहनतीने आम्ही हे बांधलं, किती वेळ लागला, आता खोलायला बघा किती वेळ लागतोय ते. <laughs>
रस्सीवरती पण धूळ बसली.
एकदम इझिली खुलते, इझिली, राप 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 राप.
इधर हेच.
खाली लगेज उतरवून सगळं खाली घेतलेलं आहे आणि आतमध्ये सगळ्या बॅगा ठेवलेल्या आहेत, कारण की सगळेजण तिथे चेक इन करण्यासाठी गेलेत ऑफिसमध्ये. सो चला फटाफट जाऊया, चेक इन करूया, मग नंतर तुम्हाला मी दाखवतो आमच्या हॉटेलचा टूर कसा आहे, काय आहे ते संपूर्ण डिटेल्स देतो. सध्या चेक इन करायला जाऊया. इथे एंट्री गेटवरतीच त्यांचं चेक इन ऑफिस आहे, रिसेप्शन. सो इथे सगळेजण चेक इन करतायत. सो हे आहे राज एक्झॉटिका पाम्स. इथे चाललंय सगळ्यांची एंट्री.
हा तो गेला गेला.
सो एंट्री एंट्री झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत वरती रूमवरती.
अच्छा खराब भी है क्या रूम?
<laughs>
अच्छा खराब रूम भी है क्या?
सो लिफ्टमधनं बाकीचे लोक गेलेले आहेत आणि आम्ही आता चालत चाललो आहोत. सो ही एक रेसिडेन्शियल बिल्डिंग असते तशी बिल्डिंग आहे. प्रत्येक फ्लोअरवरती चार चार घरं आहेत. तसंच इकडे घरं आहेत आणि ते रेंटवरती देतात. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.